मागण्याच्या चर्चेअंती आज सरकारच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बद्दलचं काही स्पष्टीकरण येईल असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. आम्ही विधानसभेत या पुरवणी मागण्यावर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आणि झालेल्या नुकसानच्या भरपाईबाबत सरकारने भूमिका स्पष्ट करावी, किती मदत त्यांना देणार आहे. पण सरकारने आपल्याला जो आपण पाहिलं असेल की या पुरवणी मागण्यांच्या पुस्तकामध्ये एकशे शेहेचाळीस कोटी रुपये त्यांच्या व्ही I P प्रवास खर्चासाठी राखून ठेवले. म्हणजे त्यांना विमानानं जायचं असेल, कुठं फिरायचं असेल, दुसऱ्या राज्यात जायचं असेल, शासनाचं विमान हेलिकॉप्टर वापरायचं असेल, त्यांच्या ऐशो आरामासाठी एकशे शेहेचाळीस कोटी रुपये राखून ठेवले. पण एकीकडे रोज शेतकऱ्यांच्या आठ आत्महत्या होत असताना शेतकऱ्यांसाठी यांच्याजवळ पैसे नाही, शेतकऱ्यांना आम्ही मदत करणार नाही, अशा पद्धतीचं कृत्य आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, शेतकऱ्यांचा विश्वासघात महायुतीच्या सरकारने केलेला आहे. या पद्धतीची भूमिका आमची आहे. ओके, चल.